नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा निवडणूक जिंकायचीच या जिद्दीने भाजपवाले भिडले आहेत असं दिसत आहे, परंतु रणनीतीच्या नावाखाली ते जे करतायत त्याचा रिझल्ट काय असणार आहे? म्हणजे सुरुवातीला दिल्लीहून अमित शहांनी जाहीर केलं की बाबा विधानसभा निवडणुकीचे सर्वाधिकार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आम्ही देत आहोत, ते जागा वाटप करतील, इतर दोघा घटक पक्षांशी बोलतील, उमेदवारी तेच ठरवतील, म्हणजे सब कुछ देवेंद्र. हे कोणी लुंग्या सुंग्यांनी जाहीर नाही केलं. अमित शहा जे हाय कमांड त्यांनी सांगितलं की देवेंद्रला सर्व अधिकार, बस. त्याचा परिणाम काय झाला? त्याची रिएक्शन आली. एखादं औषध असते इंजेक्शन, त्याची रिएक्शन येते, तशी रिएक्शन आहे. फडणवीसाला देता का तुम्ही? त्यातून लक्षात आलं की अरे ब्राह्मण कार्ड चालणार नाही, ब्राह्मण कार्ड चालणार नाही. त्यामुळे मग धावपळ सुरू झाली. मग डॅमेज कंट्रोलच्या नावाखाली मेगा प्लॅन देण्यात आला. तो मेगा प्लॅन म्हणजे सध्याचे जे चार रत्न अमित शहांनी दिले आहेत, nitin gadkari, Raosaheb Danve, Bawankule आणि देवेंद्र ही राहतील ना. मम म्हणायला मम गडकरी, दानवे, बावनकुळे म्हणजे तीन तोफा आहे. परंतु हे तिघ म्हणजे गडकरींकडे प्रचार तोफा दिले आहेत, दानवे समन्वयक आहेत, बावनकुळे आहेत. म्हणजे फडणवीस विरोधकांशी जेव्हा लढायचं ते तेव्हा लढतीलच, पण विरोधकांशी लढायच्या आधी या तिघांशीच फडणवीसांना लढावं लागेल अशी परिस्थिती येऊ शकते.
कारण तुम्ही पहा, ते या तिघांची स्टाईल आणि फडणवीस यांची स्टाईल एकदम वेगळी आहे. आणि तुम्ही 15 दिवसापूर्वी म्हणता की बाबा देवेंद्र सबकुच, आणि आता त्याला म्हणतो तूही टीम मध्ये ये, 11-11 मध्ये तूही एक. म्हणजे जास्त स्वयंपाकी आले तर स्वयंपाक बिघडतो असं म्हणतात, पण भाजप 4-4 स्वयंपाकी दिले आहेत, अजून 20 स्वयंपाकी पाठवणार आहे. नेमके काय रणनीतिकार म्हणजे कोणाचं डोकं चालतंय हे लक्षात येत नाही. आता हे चारही जे दिले आहेत ते सर्व अनुभवी आहेत, सीझन्ड आहेत, त्यांना खड्डे खुड्डे काय राजकारणातले निवडणुकीतले सर्व माहीत आहेत, त्यामुळे त्यांचा फायदाच होईल. परंतु फडणवीस यांची डोकेदुखी वाढणार आहे. हे तिघं बीजेपीची केस खराब करणार नाही, हे देवेंद्रला पाहावं लागेल. आता पहिला स्टार प्रचारक म्हणजे nitin gadkari, केंद्रीय मंत्री, 3 निवडणुका जिंकल्या आहेत लोकसभेच्या. यावेळी ते म्हणाले होते की मला 5 लाखांनी निवडून द्या. नागपूरकरांनी 1,37,000 निवडून दिलं. म्हणजे पिकते तिथं विकत नाही असं म्हणतात का? nitin gadkari अजातशत्रू आहेत, पण सध्या राजकारणाची दिशा आणि दशा ज्या पद्धतीची आहे त्यात nitin gadkariचा किती उपयोग होणार आहे भाजपला? नेता सज्जन आहे, वादच नाही, पण गडकरी फिरले तर उत्तर नागपूर आणि पश्चिम नागपूर इथला निकाल फिरणार आहे का? गडकरी बोलण्यामध्ये तोडफोड आहेत, ते मग पाहत नाहीत.
आजच एका कार्यक्रमात गडकरी म्हणाले की बाबा पुढाऱ्यांची, राजकारण्यांची विश्वसनीयता कमी होत चालली आहे. म्हणजे लोक अर्थ म्हणजे आता हे भाषण गडकरींचं हे दिल्लीला जाते, त्याचा अर्थ असे तिथे असा अनालिसिस होते की बाबा विश्वसनीयता कमी होत चालली म्हणजे हा शब्द मोदींसाठी आहे, मोदींची विश्वसनीयता कमी झाली आहे असं गडकरींना म्हणायचं आहे का? गडकरींना तसं म्हणायचं नसते, पण त्याचं विश्लेषण, अनालिसिस या अँगलने दिल्लीत केलं जाते. आणि मग मोदी आणि गडकरी यांचं पटत नाही वगैरे वगैरे अशी स्टोऱ्या काही मीडिया चालवतात. त्यामुळे आता या निवडणुकीत मोदी किंवा अमित शहा महाराष्ट्राच्या निवडणुकीत फिरतील अशातला भाग नाही. फिरले तर केस आणखी <laughs> बिकट होईल. जे पेशंट सध्या ICU मध्ये आहे, तुला अजून कुठे न्यावं लागेल? कारण गेल्या निवडणुकीत म्हणजे आता 4 महिन्यापूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत मोदींनी दणकून सभा केल्या, पण त्याचा रिझल्ट फार देऊ शकले नाहीत. मोदींकडे लिडरशिप आहे, व्हिजन आहे, सारा काही आहे, पण आता त्यांची जादू संपली आहे. म्हणजे आता सध्या काही वेगळंच राजकारण, वेगळीच हवा आहे, ती कोणाला समजत नाही. म्हणजे मालेगाव लोकसभा मतदारसंघात 6 मतदारसंघ होते, 6 विधानसभा, त्यातल्या 5 मतदारसंघात, 5 विधानसभा मतदारसंघात बीजेपी आघाडीवर आहे. परंतु एका मतदारसंघात तिथल्या उमेदवाराने 5ही मतदारसंघातला लीड भरून काढला आणि तो निवडूनही आला. मालेगाव, आता मला फार मी बोलत नाही, पण ते मालेगाव म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, म्हणजे या मतदारांची मानसिकता यावेळेला कशी आहे. आता 4 महिन्यापूर्वी ज्याने बटन दाबलं तो आता विधानसभेत काही वेगळं बटन दाबेल अशातला भाग नाही, थोडाफार फरक पडू शकतो. त्यामुळे गडकरींना हे मोठं चॅलेंज आहे. गडकरी अजातशत्रू आहेत, ते त्यांना सिद्ध करावं लागेल. किमान नागपूर तरी भाजपच्या खिशात असलं पाहिजे. म्हणजे पहा तुम्ही आता ते असलं पाहिजे ही कोणाची इच्छा आहे? तुम्ही दुसरा स्टार माणूस दिला आहे, तो म्हणजे रावसाहेब दानवे, ज्येष्ठ नेते आहेत मराठवाड्याचे, केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत. पण फार कमी तुम्हाला माहीत असेल, तेही बोलायला गडकरींपेक्षा पुढे आहेत 100 किलो, 100 मैल पुढे आहेत. गडकरी काय बोलतील तेवढे दानवे साहेब बोलतात. म्हणजे भाजपला वॉशिंग मशीन म्हटलं जाते. ही भाजप ही वॉशिंग मशीन आहे आणि त्यात कुणालाही टाका तुम्ही, कितीही भ्रष्टाचारी असो, कसाही असो, त्याला तुम्ही आमच्या भाजपच्या वॉशिंग मशीन टाका, तो स्वच्छ होऊन बाहेर निघतो. उदाहरण अजितदादांचं आहे. अजितदादांना 2 दिवसापूर्वी मोदी काय बोलले होते, नंतर 2 दिवसानंतर अजितदादा डायरेक्ट मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्री म्हणून दाखल झाले. येताना 8 मंत्री सुद्धा त्यांनी आणले. तर वॉशिंग मशीन, वॉशिंग मशीन हा शब्द याच रावसाहेब दानवेंनी जन्माला घातला. ही रावसाहेब दानवेंची महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाला देणगी आहे. रावसाहेब म्हणाले होते की बाबा आमच्याकडे एक वॉशिंग मशीन आहे, त्यात आम्ही त्या पुढाऱ्याला घालतो आणि तो स्वच्छ होऊन बाहेर निघतो. तर हे वॉशिंग मशीनवाले दानवे साहेब आता प्रचारक आहेत. त्यामुळे या निवडणुकीत ते काय बोलतात, कसं बोलतात, म्हणजे फार अलर्ट. म्हणजे देवेंद्रसाठी देवेंद्रचं बीपी आणि सीपी आणि शुगर सर्व सर्व वाढणार आहे. तिसरे स्टार आहेत चंद्रशेखर बावनकुळे. म्हणजे गेल्या निवडणुकीत भाजपने त्यांना तिकीट दिलं नाही, कापलं त्यांचं तिकीट. गडकरीच्या बंगल्यावर बावनकुळे ते नाही तर त्यांच्या पत्नीला देऊया, त्यांचा पत्नीचा AB form वगैरे तयार ठेवा वगैरे वगैरे. पण बावनकुळेंना तिकीट दिलं नाही, कापलं ते तिकीट. त्याच्या खूप कथा वेगवेगळ्या सांगितल्या जात आहेत की बावनकुळेचं तिकीट का कापलं आणि अमित शहानी का कापलं, वेगवेगळ्या स्टोरीज आहेत. त्यात त्यात जाण्यापेक्षा महत्वाचं हे आहे की गेल्या निवडणुकीत ज्यांचं तिकीट कापलं गेलं तेच आज तिकीट वाटत आहेत, तेच आज तिकीट वाटत आहेत. कालाय तस्मै नमः. म्हणजे अमित शहानी कुठलं थर्मामीटर लावलं काय काय म्हणजे कळायला मार्ग नाही. प्रचंड स्वयंपाकी आहेत, प्रत्येक जण मीठ, तोही मीठ टाकेल, हाही मीठ टाकेल, तोही तिखट टाकेल, असा धोका आहे. देवेंद्रांना खूप लक्ष ठेवावं लागणार आहे, कारण आता तर संघही मदतीला येतोय आहे. संघवाले संघ म्हणजे दक्ष, संघाचं लक्ष आणि दक्ष हे सर्वत्र राहणार आहे. नको तिथं हे संघवाले ढवळाढवळ करणार आहेत. म्हणजे आता देवेंद्राला म्हणा किंवा गडकरींना म्हणा किंवा बाकी दोघं ते यांना काय स्वातंत्र्य आता काही असं काय, कारण प्रत्येक जण आपापली कॅसेट वाजवणार आहे. फडणवीस या स्वयंपाकाच्या गर्दीमध्ये भाजपची खिचडी कशी शिजवतात ते आता पाहायचं. तुम्हाला काय वाटते? मी एक सांगू का, या निवडणुकीत प्रचाराची गरजच नाही, कोणालाच गरज नाही, कारण मतदारांनी आपापले निर्णय घेऊन टाकले. मराठे जरांगे पाटलांच्या मागे उभे आहेत, याबद्दल तर कोणी म्हणजे वाद असायला नको. मराठा समाज जरांगेच्या मागे आहे. थोडे थोडे काही लोक वेगवेगळ्या पक्षात असतील तो भाग वेगळा, पण मराठा ही मोठी बँक, मोठी वोट बँक तिकडे आहे जरांगे पाटलाकडे. आणि जरांग्यांनी अजून ठरायचं आहे की पडायचं की लढायचं. नंतर दुसरी वोट बँक म्हणजे मुस्लिम. मुस्लिम तिकडे महाआघाडीकडेच आहेत. दलित वोट बँक महाआघाडीकडेच राहणार आहे. मग अशी कोणती वोट बँक आहे? एक ओबीसी वोट बँक उरते, पण सारेच ओबीसी भाजपच्या मागे उभे राहतील का हेही पाहावं लागेल. भाजपला एकच आशा आहे. पुन्हा राज ठाकरे सुद्धा मैदानात आहेत. म्हणजे उमेदवारांची प्रचंड गर्दी राहणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर मत विभाजन झालं तरच भाजपला आशा आहे. मतं फुटली पाहिजेत. जर उद्धव ठाकरे आहेत, मुंबईत त्यांची बऱ्यापैकी ताकद आहे, सहानुभूती सुद्धा आहे असं उद्धवच म्हणतात. तर उद्धवची मतं जर राज ठाकरेंनी फोडली, तिकडे काँग्रेस कशी वागते ते अजून ठरलं नाही, म्हणजे पाहावं लागेल. परंतु राज ठाकरेंनी जर मतं फोडली आणि इकडे भाजपनेही मतं फोडली तर मग उद्धव ठाकरे लंबे होऊ शकतात. म्हणजे यावेळचा खरा खेळ आहे मत विभाजनावर आहे. कोण मतं फोडतो आणि किती मतं फोडतो, कारण सारं ठरलं आहे. लाडकी बहीण फार लवकर आणली एकनाथ शिंदेंनी असं दिसतंय, कारण अजून 2 महिने आहेत. तो पण लोक म्हणजे आपल्या बहिणी, लाडक्या बहिणीला आणि त्यानुसार येणाऱ्या 1500 रुपयांना म्हणजे ते किती सिरियसली घेतात. म्हणजे लाडकी बहीण योजनेचा परिणाम, प्रभाव आणखी 2 महिने टिकेल का? कारण जवळजवळ 2 कोटी महिलांना ती योजना मिळाली आहे, पैसे सुरू झाले आहेत. आणखी त्यात 1 कोटी महिला अजून येतील बहिणी. म्हणजे लाडकी बहीण क्लिक झाली तर एक लाडकी बहीण, या लाडक्या बहिणीच महायुतीला वाचवू शकतात. पण ती योजना क्लिक व्हायला पाहिजे. जी मध्य प्रदेशात क्लिक झाली होती, शिवराज सिंग चौहान हिरो झालाय, आता तसं झालं तर आशा आहे. आणि महायुती म्हणून हे जे दोघं 3 पक्ष एकत्र आले आहेत, पण ते कागदावर आहेत. प्रत्यक्षात हर्षवर्धन पाटलांना इंदापूरची जागा द्यायला अजितदादा अजिबात तयार नाहीत, कारण त्यांचा सिटिंग आमदार तिथं आहे.
सिटिंग आमदाराला कुठे अदलाबदल करता येतं एक जागावर, पण अजून काहीच ठरलं नाही. आणि आता अजितदादामुळे भाजपचं नुकसान होत आहे, झालंय असं संघवाले म्हणतात. आता अजितदादांना आपली ताकद दाखवावं लागेल. अजितदादा काकाची किती मतं खातात हे आता अजितदादांनी काकाची मतं खाल्ली तरच महायुतीला ऍडव्हान्टेज आहे. एकनाथ शिंदे उद्धव ठाकरेंचं सरकार पाडलं, आता उद्धव ठाकरेंची किती मतं पाडतात हे पाहावं लागेल. मुंबईत जरी एकनाथ शिंदेंनी मुंबई, ठाणे, नाशिक हा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये मुंबईत 36 जागा आहेत. मुंबईच्या त्या पट्ट्यात नाशिक वगैरे जर उद्धव ठाकरे यांना पंक्चर करू शकले एकनाथ शिंदे तर शिंदे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदावर दावा करू शकतात. एकंदरीत यावेळची निवडणूक फार रोमहर्षक राहणार आहे. महायुती, महाआघाडी या तिन्ही आघाड्या, दोन्ही आघाड्यामध्ये निवडणूक म्हणजे निवडणूक अजून 2 महिने आहे, 2 महिने दोन्ही आघाड्या टिकतील, फुटतील, फुटण्याचा धोका जास्त आहे. त्यामुळे आजच काही क्लिअर कट अनालिसिस करता येणार नाही. पुष्कळ उलटापालट होणार आहे या निवडणुकीत अखेरच्या रात्रीपर्यंत. तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट करा.